नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो, क्षणाला क्षण, दिवसाला दिवस जोडत आयुष्य हे पुढे सरकत असतं. अरे, छोट छोट्या कर्मातुनच मोठमोठी कर्मे ही निर्माण होत असतात. आयुष्यात कधीतरी, कुठेतरी, केव्हा तरी असा एखादा क्षण येतो ज्यामुळे अख्खं आयुष्यच बदलून जातं आणि तो क्षण म्हणजे आयुष्यातील टर्निंग पॉइंट. या गोष्टीचे शीर्षक आहे स्मॉल Difference. मित्रांनो, एकदा एक वृद्ध गृहस्थ समुद्र किनारी फिरायला जात असताना सकाळी सकाळी त्यांना समुद्राच्या किनारी लाटांबरोबर काही मासे वाहून आलेले दिसले. त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्या गृहस्थांच्या लक्षात आले, हे मासे तर जिवंत आहेत, म्हणजेच काही क्षणांपूर्वीच लाटांबरोबर हे मासे वाहून आलेले असणार, पण सकाळच्या सूर्यकिरणांबरोबर काही वेळानंतर हे मरण पावणार हे त्यांच्या लक्षात आले. मग त्या वृद्ध गृहस्थांनी एक एक मासा उचलून पाण्यात टाकण्यास सुरुवात केली. तेथूनच एक तरुण जात होता. तो तरुण जवळून जात असताना त्यांनी पाहिलं की हे वृद्ध गृहस्थ एक एक मासा उचलून पाण्यात टाकत आहे. मग त्याला ते पाहून आश्चर्य वाटले. मित्रांनो, तो तरुण तिथे थांबला आणि मग त्याने कुतूहलाने त्या वृद्ध गृहस्थांना प्रश्न विचारला, आजोबा, मला सांगा, या लाटांबरोबर शंभराहून अधिक मासे येथे किनाऱ्याला वाहून आले आहेत. आपण किती मासे उचलणार आणि किती पाण्यात टाकणार? याने किती फरक पडणार आहे? आपण सर्व मासे वाचू शकणार आहात का? त्याच्या या बोलण्याकडे त्या आजोबांनी दुर्लक्ष केले आणि पुन्हा ते पुढे चालून त्यांनी एक मासा उचलला, त्या तरुणासमोर एक मासा उचलला आणि पुन्हा पुढे जाऊन त्या पाण्यात टाकला. आणि मग हसतमुखाने त्या तरुणाकडे त्या आजोबांनी पाहिले आणि त्या तरुणाला सांगितले, बघ, कुणाला फरक पडणार नाही, पण या एका माशाला नक्कीच फायदा होईल, त्याला नक्कीच फरक पडेल. अरे, आयुष्यात अशी छोटी छोटी कर्मे करून एखाद्या जीवाला जरी फायदा झाला ना, तर ती आपल्या आयुष्याची उपलब्धी समजावी. आणि अशा छोट्या छोट्या कर्मातुनच मोठमोठी चांगली कर्मे ही निर्माण होत असतात. कधीतरी आयुष्यात केव्हा तरी अशा छोट्या छोट्या कर्मातूनच एखादा क्षण असा येईल की जे आपलं आयुष्यच बदलून टाकेल. किसी ने खूब कहा है दोस्तों, किसी ने खूब कहा है दोस्तों, अच्छा समय, सत्ता और शरीर हमेशा साथ नहीं देता, लेकिन अच्छा स्वभाव, अच्छे कर्म और ज्ञान हमेशा साथ देता है, हमेशा साथ देता है. मग मित्रांनो, बघा, आयुष्यात आपल्या दैनंदिन कामकाजातून एखादं छोटंसं सत्कर्म करता येतं का? Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.